स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपले आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये अक्कलकोटमध्ये घडलेला एक दिव्य साक्षात्कार, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक मोठा चमत्कार सांगणार आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की स्वामींची सेवा मिळायला, स्वामी सेवा आपल्या नशिबात असायला आपले भाग्य लागतात. मात्र जेव्हा ही स्वामी सेवा आपल्या भाग्यात, आपल्या नशिबात येते तेव्हा आपलं भाग्य कसे उजळून जाते, आपले नशीब कसे बदलू लागते हे प्रत्येक स्वामी भक्ताला आज या सुंदर अनुभवातून पाहायला मिळेल. बघा, आजचा हा स्वामी साक्षात्कार भक्तांचे नशीब बदलवणार आहे. प्रत्येक स्वामी भक्ताला स्वामींच्या अस्तित्वाची जाण करून देणार आहे. आजही स्वामी साक्षात किती भक्तांच्या पाठीशी ठाम असतात हे दर्शवणार आहे. तर ऐकूयात आजचा हा संपूर्ण अनुभव निलिमाताईंच्याच शब्दात. निलिमाताई ह्या सोलापूरमध्ये राहतात. अक्कलकोट आणि सोलापूर अत्यंत जवळचे अंतर. ताई म्हणतात, सर्वप्रथम सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ निलिमा आणि मी सोलापूरमध्ये राहते. गेली असंख्य वर्ष मी स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत आहे. मात्र ही सेवा मला कशी मिळाली, स्वामींची प्रचिती माझ्या आयुष्यात कशी आली, स्वामींनी माझं आयुष्य कसं बदलवलं, हे आज मी सगळ्या स्वामी भक्तांना माझ्या अनुभवातून सांगणार आहे. जवळपास एक बारा वर्ष पूर्ण झाली. खरं तर माझ्या माहेरी मला आई वडील कुणीच नाही. मी खूप लहान होते आणि त्याचवेळी एका अपघातामध्ये माझे आई वडील दोघेही मरण पावले. माझे मोठे काका जे बँकेचे मॅनेजर आहेत, त्यांनीच माझी जबाबदारी घेतली. मला आणि माझ्या लहान भावाला माझ्या काकांनी सांभाळले, आम्हाला शिक्षण दिले. माझे जे काही सर्व माझ्या काकांनी पार पाडले. माझं लग्नसुद्धा माझ्या काकांनीच करून दिलं. लग्नानंतर माझ्या सासरी माझे सासू सासरे, माझे पती आणि मी असा अत्यंत छोटा परिवार. लग्नाला दोन वर्ष झाली, माझे पती आजारी पडू लागले. असंख्य हॉस्पिटल, असंख्य डॉक्टर, सगळं काही केलं, पण माझ्या पतीला फरक येईना.
शेवटी एका नामांकित हॉस्पिटलमध्ये गेलो आणि तिथल्या डॉक्टरांनी सांगितले की आपण यांच्या काही ब्लड टेस्ट करून घेऊ, म्हणजे नक्की काय झालंय ते कळेल. पहिलीच टेस्ट केली आणि त्या पहिल्याच टेस्टमध्ये माझ्या पतीला ब्लड कॅन्सर असल्याचे निदान झाले. अवघं लग लग्नाला दोन वर्ष झाले होते. त्यात आई वडील कुणीच नाही, फक्त पतीचा आधार होता. त्याच्या जीवावर मी इथे आले होते. मात्र आता पुन्हा एकदा मोठे संकट माझ्यासमोर उभे होते. काहीच सुचेना, काहीच कळेना. ब्लड कॅन्सरची दुसरी स्टेज. जे काही उपचार असतात ते डॉक्टरांनी अगदी तात्काळ सुरू केले. जवळपास सहा महिने उलटून गेले, मात्र माझ्या पतीच्या तब्येतीत कुठलीच सुधारणा नाही. त्यांची तब्येत अत्यंत खालावत चालली होती. सहा महिन्यानंतर त्यांची दुसरी स्टेज ही तिसऱ्या स्टेजला गेली आणि मग डॉक्टरांनी अवघे काहीच दिवस त्यांच्या हातात आहेत असे स्पष्ट सांगितले. मी खूप रडायचे, कारण माझे सासरे, सासू आणि माझे पती अत्यंत मायाळू. माझ्या स्वप्नापेक्षाही जास्त मला मिळालं होतं. मी विचारही केला नव्हता, इतकं सुख होतं. मात्र फक्त दोन वर्ष ते सुख माझ्या नशिबात राहिलं आणि आता पुन्हा सर्व शून्य झालं. खूप स्वप्न होती, आयुष्य जगायचं होतं, मात्र नियतीने माझ्यासमोर वेगळंच काहीतरी ठेवलं होतं. मी रात्रभर जागी असायचे. मला कुठलाच मार्ग सुचत नव्हता, मला काहीच समजत नव्हतं. मी अत्यंत अतिविचारात असायचे. माझ्या डोक्यात एकच सुरू होतं की माझ्या पतीला काय झालं तर मी सुद्धा आत्महत्या करणार. तुम्हाला सांगते, मी दिवसरात्र हाच विचार करायचे. जवळपास एक दीड महिना उलटून गेला आणि त्या दिवशी गुरुवार होता. गुरुवारच्या पहाटे, ज्याला ब्रह्ममुहूर्त म्हणतो, त्या ब्रह्ममुहूर्तावरती म्हणजे चार साडेचारच्या दरम्यान मला एक स्वप्न पडलं. त्या स्वप्नात मी अक्कलकोटमध्ये गेले. अक्कलकोटमध्ये एक स्वामींची मूर्ती माझ्या समोर होती आणि ती स्वामींची मूर्ती माझ्याशी बोलत होती. खरं तर साडेचार वाजता मी झोपेतून धचकून उठले. बघितले तर साडेचार वाजले होते. काहीच कळेना. चक्क स्वामी आपल्या स्वप्नात. खरं तर स्वामींबद्दल मी ऐकून होते, कारण आमच्या बाजूचे बरेचसे लोक नेहमी अक्कलकोटला जायचे, स्वामी समर्थांची सेवा करायचे. बाजूला स्वामींचा मठसुद्धा होता, पण मी कधी मठात गेले नाही, कधी स्वामींचं नावसुद्धा घेतलं नाही. मग अचानक स्वामी का स्वप्नात आले? थोडा वेळ विचार केला, नंतर ते सोडूनही दिलं. त्यानंतर एक आठवडा गेला आणि त्याच्या पुढच्या ज्या गुरुवारी मला जे स्वप्न पडले तेच स्वप्न पुन्हा मला पडले. जवळपास एक चार गुरुवार, म्हणजे एका महिन्यामध्ये जे चार गुरुवार येतात त्या प्रत्येक गुरुवारी मला स्वप्नात स्वामी दिसायचे.
मग मी आमच्या बाजूला असणाऱ्या स्वामी मठात गेले. तिथे गेल्यानंतर तिथल्या ब्राह्मणांना सांगितले की सतत अक्कलकोटचं मंदिर दिसतं, स्वामींची मूर्ती डोळ्यासमोर येते आणि ती स्वामींची मूर्ती माझ्याशी बोलते. तेव्हा तिथले गुरुजी मला म्हणाले, ताई, अक्कलकोटला जाण्याचा योग तुमचा जवळ आलेला दिसतोय. स्वामी कुणाच्याही स्वप्नात येत नाही. ज्याची श्रद्धा, ज्याची निष्ठा, जी भक्ती प्रामाणिक असते, स्वामी त्याला स्वप्नात दर्शन देतात. ताई म्हणतात, मी म्हणाले मी तर कुठल्या सेवेत नाही, काहीच नाही, मग असे का? मग गुरुजी म्हणाले, कदाचित स्वामींची इच्छा असेल की तुमच्याकडनं तेवढी सेवा घडवून घ्यावी, तुम्ही स्वामींची सेवा करावी, कारण स्वामी सेवा मिळायलाही भाग्य लागतात, ती कुणाच्याच नशिबात नसते. ताईंनी महाराजांकडनं स्वामी सेवेची माहिती घेतली. ताई म्हणतात की मी घरी आले, चारच दिवस उलटले असतील आणि पाचव्याच दिवशी आमचा महिलांचा बचत गट आहे. खरं तर प्रत्येक वर्षी आम्ही वार्षिक ट्रीप काढतो, ते पैसे साठलेले असतात, त्यातच कुठेतरी जाण्याचं नियोजन करतो. यावेळेस आम्ही कोकण दर्शन करणार होतो आणि त्यासाठी सगळं फिक्ससुद्धा झालं. मात्र अचानक मला जी स्वप्न पडत होती त्याच्या काहीच दिवसांमध्ये आमच्या गटाची पुन्हा मीटिंग झाली आणि त्यामध्ये असं ठरलं की आपण कोकणात न जाता अक्कलकोट, पंढरपूर, गाणगापूर आणि तुळजापूर या ठिकाणी जाऊयात. अचानक महिलांचं कॅन्सल झालं आणि सगळ्या महिलांनी अक्कलकोटला जाण्याचा आग्रह केला. मी तर त्यांच्या तोंडाकडे बघतच होते. माझे पती या कंडिशनला असल्यामुळे मी कोकणात सुद्धा जाणार नव्हते, त्यामुळे स्पष्ट नकार दिला. पण आता अक्कलकोटला जाणार आहेत म्हटल्यानंतर मी विचार करू लागले. घरी आले, सासूबाईंना सांगितलं, माझं स्वप्नही सांगितलं. मग सासूबाई म्हणाल्या, देवदर्शन आहे आणि स्वामी तुझ्या स्वप्नात येत आहेत, त्यामुळे तू अक्कलकोटला जा. त्यांनी मला जायला सांगितले म्हणून मी होकार दर्शवला. अगदी दोनच दिवसांमध्ये आमची ट्रिप अक्कलकोटला निघाली. मग जाताना मला त्या गुरुजींचे शब्दसुद्धा आठवत होते, कारण गुरुजीही म्हणाले की अक्कलकोटचा प्रवास जवळ आलाय, तुम्हाला स्वामींनी साक्षात अक्कलकोटला बोलवलंय आणि हे त्यांनी स्वप्नात दर्शवून दिले. मी स्वामींचा जप, स्वामींचं नामस्मरण करत अक्कलकोटमध्ये पोहोचले. खरं तर रात्री साडे दहा वाजता आम्ही अक्कलकोटमध्ये पोहोचलो. सुरुवातीला आम्ही भक्तनिवासमध्ये वास्तव्य केलं. दुसऱ्या दिवशी सकाळीच अंघोळ झाली आणि आम्ही दर्शनासाठी अक्कलकोटमध्ये गेलो. सगळ्यात पहिले आम्ही वटवृक्ष मंदिरात गेलो, समाधी मंदिरामध्ये गेलो, चोळप्पा महाराजांच्या मठात गेलो. सगळं दर्शन झालं. मात्र त्या सगळ्या दर्शनात मला एकच आठवत होतं की स्वामींची एक मूर्ती सतत मला दिसत होती.
स्वामींची मूर्ती जवळपास महिनाभर माझ्या स्वप्नात येत होती. ती मूर्ती तिथे कुठे दिसतीये का हे बघण्यासाठी माझे डोळे मी इकडे तिकडे फिरकवत होते आणि स्वामींची ती मूर्ती मला कुठेच दिसेना. सगळं दर्शन झाल्यानंतर आमची तिथून गाणगापूरला जाण्याची तयारी सुरू झाली. आम्ही जेवढ्या महिला होतो बसमध्ये बसलो, अक्कलकोटमधून निघालो. तेव्हाच एका महिलेने सांगितले की पुढे दीड किलोमीटरवरती अजून एक स्वामींचं छोटंसं मंदिर आहे, ज्याला खंडोबा मंदिर असे म्हणतात. स्वामी जेव्हा अक्कलकोटमध्ये आले तेव्हा सुरुवातीला तिथेच होते. आता आपण इकडे आलोच आहोत तर तिथेसुद्धा जाऊयात. मग आम्ही खंडोबा मंदिरामध्ये उतरलो. तिथे उतरल्यानंतर तिथेही दर्शन झालं. त्या मंदिराच्या बाजूला एक वटवृक्षाचं मोठं झाड होतं. खरं तर सुरुवातीला मीच स्वामींचं दर्शन घेतलं आणि त्या वटवृक्षाच्या खाली एक मोठा पार बांधलेला होता. त्या पाराजवळ मी बसायला गेले. मी त्या पारावर बसले. तुम्हाला सांगते, तिथे मला एक छोटी स्वामींची मूर्ती दिसली. खरं तर त्या मूर्तीवरती पक्ष्यांची विष्ठा होती. त्या मूर्तीवरती माती लागलेली होती. मी मनातच म्हटलं, किती मूर्ख लोक आहेत, स्वामींची इतकी सुंदर मूर्ती आणि या वटवृक्षाखाली ठेवले, किती घाण झाली ही मूर्ती. मी ती मूर्ती क्षणात तिथून उचलली. खरं तर माझ्या घरामध्ये स्वामींचा फोटो होता पण मूर्ती नव्हती. ती मूर्ती तिथे ठेवली तर अजून घाणच होईल, खराब होईल, कुणीतरी ती मूर्ती तोडूनही टाकेल असे वाटले. म्हणून ती मूर्ती न कळत मी तिथून उचलली, माझ्याकडे असणाऱ्या एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवली आणि ती मूर्ती मी माझ्या बॅगेत ठेवून घरी आणली. स्वामींची मूर्ती घरी आणली. सासूबाईंनाही सांगितलं की खंडोबा मंदिरात गेलेलो, तिथे असं असं घडलं, मूर्तीवर पूर्ण पक्ष्यांची विष्ठा होती, खूप घाण अवस्थेत होती, म्हणून मी ती घरी घेऊन आली. ही मूर्ती आता मी ताम्हणात ठेवली, त्याच्यावर पाणी घातलं आणि स्वच्छ धुतली. जेव्हा ती मूर्ती मी स्वच्छ धुतली, पुसली आणि जेव्हा ती मूर्ती मी देवघरात ठेवली तेव्हा मला ते स्वामींचं रूप जे मला स्वप्नात दिसत होतं तेच रूप त्या मूर्तीत दिसू लागलं. तीच मूर्ती होती ती जी महिनाभर माझ्या स्वप्नात येत होती. मग मी सासूबाईंनाही सांगितलं की आई, महिनाभर जी स्वप्नात मला मूर्ती दिसायची ना ती हीच आहे. बघा ना, मी ती विकतही घेतली नाही किंवा काहीच नाही, न कळत पक्ष्यांनी घाण केली आहे म्हणून ती मूर्ती मी घरी घेऊन आली. आज ती देवघरात ठेवली तेव्हा मला आठवलं की हीच मूर्ती आपल्या स्वप्नात येत होती. मग सासूबाई म्हणाल्या, अगं स्वामींचं सगळं नियोजितच असतं, खरं तर आपले काहीतरी भाग्यच असावेत. मग तिथून त्या मूर्तीची आम्ही पूजा करू लागलो.
माझे पती अत्यंत सिरियस अवस्थेत होते. मला खूप चिंता वाटायची, भीती वाटायची. पण जिथून ती स्वामींची मूर्ती घरात आली, तुम्हाला सांगते की तिथून एक वेगळा कॉन्फिडंट आला. माझ्या मनात किंचितही भीती उरली नाही. मला सतत वाटायचं की काहीच घडणार नाही, माझे पती व्यवस्थित बरे होतील. जिथे ते तिसऱ्या स्टेजला होते, डॉक्टरांनी अवघ्या काही तासांची दिवसांची गॅरंटी दिलेली, जिथे सगळे हतबल झालेले तिथे मी मात्र बिनधास्त होते. जवळपास पंधरा दिवस उलटून गेले. पुन्हा गुरुवार आला. स्वामींची मूर्ती मी ताम्हणात ठेवली, मूर्तीवरती पंचामृत घातले आणि मूर्तीला अभिषेक घालू लागले. त्याचवेळी मला लक्षात आले की स्वामींच्या मूर्तीतून काहीतरी सुगंध येत आहे. इतका वेळ मी असंख्य गोष्टी तिथे करत होती, पण तो सुगंध मला जाणवत नव्हता. पण जसं स्वामींच्या मूर्तीवरती पंचामृत घातले तसं त्या मूर्तीतून सोनचाफ्यांच्या फुलांचा सुगंध यावा तसा सुगंध येऊ लागला. मूर्ती स्वच्छ पुसून जशी मी देवघरात ठेवली, हळदी कुंकू लावलं, तुम्हाला सांगते तसं स्वामींच्या मूर्तीतून चंदन येऊ लागलं. जवळपास अर्धा एक तास झाला असेल, त्या अर्धा एका तासात स्वामींच्या मूर्तीतून आलेल्या चंदनाचा ढीग साठला. थोड्या वेळाने त्या मूर्तीतून विभूती येऊ लागली. हा काय चमत्कार आहे मला काहीच कळेना. सुरुवातीला माझ्या सासूबाई म्हणाल्या, काहीतरी जादूटोणा नसेल ना, कारण आम्हाला ह्या गोष्टींची कल्पनाच नव्हती. मी लगेचच आमच्या गुरुजींना हे सगळं काही बघण्यासाठी बोलवायला गेले. ते सुद्धा माझ्यासोबत घरी आले आणि ते म्हणाले, धन्य आहात ताई तुम्ही, स्वामींचा हा साक्षात्कार आहे. त्या गुरुवारी स्वामींनी खूप मोठा साक्षात्कार दिला. तो गुरुवार गेला आणि त्याच्यानंतर शुक्रवार होता. शुक्रवारच्या दिवशी आमच्या घराच्या आजूबाजूला असंख्य कुत्रे होते आणि ते सतत रडत होते. माझ्या पतीला विचारायला सतत मला फोन येत होते. शेजारचे पाजारचे माझ्या पतीला बघून जात होते. खरं तर त्यांच्या नात्यातले लोक माझ्या पतीला पाणीसुद्धा पाजून जात जात होते, कारण सगळ्यांनाच वाटायचं की त्यांची आता शेवटची स्टेप आलेली आहे, काही तासांची खात्री नाही आहे. त्या दिवशी खूप कुत्रे रडत होते. म्हणजे म्हणतात ना की यम आल्यानंतर कुत्र्यांना दिसतो, अगदी तशीच चर्चा सुरू होती. त्या दिवशी स्वामींच्या समोर मी बसले. मी सगळं स्वामींवर सोडलं होतं. जे काही करायचं ते तुम्हीच करा असे मी स्वामींना म्हटले होते. आणि एक पंधरा मिनटं झाली असतील आणि स्वामींच्या डोळ्यातून चक्क पाण्याच्या धारा लागल्या. हा काय चमत्कार आहे मला पुन्हा कळेना. आज स्वामी का रडत आहेत तेही समजेना. मी सासूबाईंनाही सांगितलं की आई, स्वामींच्या डोळ्यातून पाणी येत आहे. सासूबाईंनी सुद्धा तो चमत्कार बघितला आणि माझ्या सासूबाई मला म्हणाल्या, काहीतरी अघटित घडणार. स्वामींना म्हणालं, स्वामी काहीही अघटित घडणार असेल किंवा काहीही वाईट होणार असेल तर ते तुम्ही बदला. तुम्ही म्हणता ना मी अशक्यही शक्य करेल, मग माझ्या आयुष्यात मला ही एकच गोष्ट द्या, माझं सौभाग्य वाचवा. मी स्वामींना असे म्हणाले. मी तिथेच बसून राहिले. काही क्षणातच स्वामींच्या मूर्तीतून चक्क आवाज आला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ताई म्हणतात, स्वामींचे ते शब्द कंटिन्यू अर्धा तास माझ्या कानात येत होते. सतत स्वामींच्या मूर्तीतून भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हेच वाक्य बाहेर पडत होते. अर्धा तास निघून गेला. माझे पती अक्षरशः शेवटच्या स्टेपला होते. कुठलाच इलाज त्यांच्यावर काम करत होता. त्याच माझ्या पतीच्या कपाळाला मी स्वामींची विभूती लावली. थोडंसं विभूती घातलेलं तीर्थ मी त्यांना प्यायला दिलं आणि माझे पती बिछाण्यावर उठून बसले. दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांना घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलो आणि डॉक्टरांनी पुन्हा त्यांच्यावरती ट्रीटमेंट करायला सुरुवात केली. डॉक्टरांनी अहमदाबादचा एक मोठं हॉस्पिटल असणारा ॲड्रेस आम्हाला दिला आणि त्यांनी सांगितले की एकदा यांना तिथे घेऊन जा. दुसऱ्याच दिवशी आम्ही आमच्या पतीला घेऊन अहमदाबाद येथे गेलो. मग तिथे पुन्हा नव्याने ट्रीटमेंट सुरू केली. खरं तर तिथे लंडनवरून एक मोठे डॉक्टर येतात, जे कॅन्सरसाठीच असतात. मग तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला दोन ते तीन महिने इथेच राहावं लागेल, खर्चही खूप जास्त येईल, पण आपण प्रयत्न करू. खरं तर पैशांची कमतरता नव्हती, फक्त यांचं बरं होणं महत्त्वाचं होतं. मग आम्ही माझ्या पतीला तिथे ॲडमिट केलं आणि आम्ही तिथेच राहू लागलो. सोबत स्वामींची मूर्ती घेतली होती. तुम्हाला सांगते, जसं आम्ही गाडीतून यांना घेऊन अहमदाबादमध्ये गेलो तसं त्या स्वामींच्या मूर्तीतून सतत तोच आवाज येऊ लागला. जवळपास दीड महिना आम्ही त्या हॉस्पिटलमध्ये होतो आणि त्या दीड महिन्यामध्ये रोज स्वामींच्या मूर्तीतून एकदा तरी ते वाक्य बाहेर पडायचं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि शेवटी स्वामींच्या कृपेने, डॉक्टरांच्या प्रयत्नाने माझे पती कॅन्सरमधून बरे झाले. तिसऱ्या स्टेजला असणारा ब्लड कॅन्सर हा झिरोवर कसा आला आम्हाला काहीच कळाले नाही. चमत्कारासारखा चमत्कार झाला आणि माझे सौभाग्य वाचले. स्वामींच्या कृपेने माझ्या आयुष्यात माझे नसलेले हरवलेले सुख मला पुन्हा परत दिले. खरंच स्वामी किती साक्षात आहेत, स्वामी किती कृपाळू आहेत हे मला तेव्हा कळून चुकले. आज या गोष्टीला बारा वर्ष पूर्ण झाली, मात्र ही अनुभूती बारा जन्म लक्षात राहील अशीच आहे.
आता माझ्या कुटुंबातले, माझ्या नात्यातले सगळेच लोक स्वामी सेवा करत आहेत आणि प्रत्येकाला स्वामींचे अनुभव येत आहेत. खरंच स्वामी लीला अफाट आहे, स्वामी शक्ती अगाध आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका छान सुंदर अनुभवात. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.